नमस्कार. अर्णवने ईश्वरीला कामावरून काढून टाकलेलं असतं, त्यामुळे ईश्वरीच्या डोळ्यात खूपच पाणी आलेलं असतं. ईश्वरी अर्णवच्या घरातून निघते तेव्हा मात्र तिचा पाय अडखळतो आणि ती खाली पडते. तेव्हा मात्र अर्णवच्या मनाला खूपच वेदना होतात आणि कसलाही विचार न करता तो तिच्याकडे धावत येतो. तेव्हा मात्र तो तिला पकडतो. त्यावेळेला ईश्वरी त्याचा हात जोरात लाथाडते आणि म्हणते, अर्णव सर, काही एक गरज नाही तुम्हाला मला पकडायची आणि तसंही आपली आता पुन्हा कधीच भेट होणार नाही. अर्णव सर, तुम्ही माझ्यावरती एवढे चिडलात, पण मी काय केलंय? तुमच्या आजीने जे मला सांगितलं तेच मी केलं, पण तुम्ही मात्र सगळ्याला दोषी मला ठरवलं. तेव्हा मात्र अर्णव तिच्याकडे बघतच राहतो. तर इकडे ईश्वरी घरी आलेली असते तेव्हा मात्र सुप्रिया लगेच ईश्वरीला म्हणते, ईशू अगं तू एवढ्या लवकर आलीस? तेव्हा तिथे राकेशसुद्धा असतो. ईश्वरी म्हणते, मी ते काम सोडून आली. तेव्हा मात्र सुप्रिया तिच्याकडे बघतच बसते. त्यावेळेला राकेशच्या मनात मात्र खूपच आनंदाच्या उफळ्या फुटत असतात आणि तो स्वतःशीच बोलतो, अरे वाह, माझी इंदोरी जिलेबी ती नोकरी सोडून आली म्हटल्यावरती तर आता प्रश्नच मिटला. आता इकडेची लपाछपी करायची काही एक गरज नाही. किती वेळ लपवाछपवी करायची ना, लपवाछपवी करण्याला सुद्धा एक मर्यादा असते. आता तर मला टेन्शनच नाही. तेवढ्यात मात्र तिथून ईश्वरी जात असताना राकेश बोलतो, ईश्वरीजी अहो कशाला तुम्ही एवढा त्रास करून घेताय? अहो मोठी माणसं असतातच तशी, त्यांना जोपर्यंत गरज आहे तोपर्यंतच ते फक्त आणि फक्त स्वतःचा विचार करतात. पण खरं सांगायचं तर आता या सर्व गोष्टींचा विचार करायची गरजच नाही. तेव्हा ईश्वरी बोलते, राकेशजी प्लीज तुम्ही या गोष्टीमध्ये नाही पडलात तर बरं होईल आणि हा सर्वस्वी माझा प्रश्न आहे, तुम्ही कशाला बोलताय? आणि ईश्वरी तिथून निघून जाते. त्यावेळेला सुप्रिया राकेशला बोलते, राकेश अहो तिची मनस्थिती नाही आहे, तुम्ही समजून घ्या. त्यावेळेला राकेश बोलतो, अहो जाऊ देत ना काकू, तुम्ही कशाला विचार करताय? आणि तसंही ईश्वरीजी काही बोलल्या ना तरी माझ्या मनाला लागत नाही, त्यांना काय बोलायचं आहे ते बोलू देत. अहो त्या चिडल्या आहेत, ते चिडलेल्या स्वरात बोलल्या, त्यांनी दुसऱ्यावरचा राग माझ्यावरती काढला. शेवटी दुसऱ्यावरचा राग कोणीही आपल्या मनातील राग आपल्या हक्काच्या माणसावरतीच काढतो ना. तेव्हा मात्र सुप्रिया त्याच्याकडे बघून हसते आणि शेवटी सुप्रिया रूममध्ये निघून जाते. तेव्हा ईश्वरी हमसामशी रडत असते. त्यावेळेला लगेच सुप्रिया म्हणते, काय झालंय, तू का रडतेस, अगं एवढा त्रास करून का घेतेस? तेव्हा लगेच ईश्वरी तिला मिठी मारते आणि बोलते, आई माझं चुकलं, आई मी असं वागायला नको होतं, मी जे काही वागले ते चुकीचं वागले आणि खरं सांगू का आई, मला खरंच या वागण्याचा त्रास होतो, पण अर्णव सरांनी तर मला कामावरूनच काढून टाकलं. तेव्हा लगेच सुप्रिया बोलते, इशू तुझं चुकलंच बाळा, मुळात अनु अर्णवच्या मनात काय आहे काय नाही हे तू जाणून न घेता त्याचं लग्न लावायला निघालीस. अगं कसा विश्वास ठेवणार होता तो?
आणि एखाद्या माणसाच्या मनाविरुद्ध जर का तू गोष्टी तिथे राहून करणार असशील तर तो माणूस तुला कसा सहन करेल? बाळा तूच विचार कर, बाकी मला काही म्हणायचं नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, आई मला सगळं कळतंय ग, सगळं समजतंय, पण त्या माणसांशी माझं एक मन जुळलं गेलंय. त्या माणसांना भेटल्याशिवाय माझा दिवस सुरू होत नाही आणि माझा दिवससुद्धा संपत नाही. आई का कुणास ठाऊक, पण त्या माणसांविषयी एक ओढ निर्माण झाली आणि आता मात्र मला काही झालं तरी त्या माणसांना भेटता येणार नाही. अंजलीताईंचं ते बोलणं, आजींचं लाड करणं, खरंच मी त्याची आठवण काढत बसेन. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच रडत असते. त्यावेळेला सुप्रिया स्वतःशीच बोलते, नाही, मी माझ्या मुलीला असं रडताना बघू शकत नाही. मला माझ्या मुलीसाठी काहीतरी केलं पाहिजे आणि ते केल्याशिवाय मी शांत बसणार नाही. म्हणून लगेच तिथून सुप्रिया बाहेर येते आणि ती अर्णवला फोन लावते आणि अर्णवला बोलते, अर्णव बाळा काय करतोयस? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, काही नाही काकू, काय झालं, तुम्ही का अस्वस्थ आहात मला सांगाल का? त्यावेळेला लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, बाळा अर्णव तू प्लीज येशील का, मला तुझ्याशी बोलायचं आहे, प्लीज ये ना. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ठीक आहे मी येतो, तुम्ही काळजी करू नका, पण काय झालं ते तरी मला सांगाल? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, असं बोलताच सुप्रिया बोलते, नाही आधी तुम्ही या, तू आलास की आपण बोलूच. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ठीक आहे मी आलो. आणि अर्णवने फोन ठेवलेला असतो. तेव्हा अर्णव स्वतःशीच बोलतो, आईंच्या मनात नक्की काय चालू आहे, आई अशा त्रासल्या का आहेत, नक्की काय चालू आहे त्यांच्या मनात तेच कळत नाही. त्यांच्याशी बोलूनच काही तो निर्णय घ्यावा लागेल. पण काही झालं तरीसुद्धा आईंच्या बोलण्यात मला दुःख जाणवत होतं. इकडे राकेश मात्र खूप खुश असतो. तो म्हणत असतो, बरं झालं ईश्वरीजींनी नोकरी सोडली, आता काही झालं तरीसुद्धा ईश्वरीजी परत त्या घरात कधीच जाणार नाहीत आणि आता काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अर्णव ईश्वरीच्या घरी आलेला असतो आणि समोर बसलेल्या राकेशला बघून मात्र अर्णवच्या डोक्यात तिडीक जाते आणि अर्णव मोठ्याने बोलतो, राजेश जीजू तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा मात्र राकेशच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यावेळेला लगेच तिथे सुप्रिया येते आणि सुप्रिया म्हणते, अर्णव बरं झालं तू आलास ते, मला तुझ्याशी बोलायचं होतं, अर्णव प्लीज चल ना. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो, एक एक मिनिट काकू, हे तुमच्या इथे कसे काय? त्यावेळेला लगेच सुप्रिया बोलते, कसे काय म्हणजे, अरे हेच तर आमचे राकेशजी आमच्या कडेलाच राहतात भाडोत्री म्हणून. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, काय तुम्हाला माहिती तरी आहेत का हे कोण आहेत ते? हे माझ्या बहिणीचं नवरा आहे. हे ऐकून मात्र सुप्रियाच्या पायाखालची जमीनच सरकते आणि सुप्रिया स्वतःशीच बोलते, म्हणजे हा माणूस माझ्या ईश्वरीला आणि आम्हाला सगळ्यांना फसवत होता, हा माणूस खोटं बोलून या घरात राहत होता आणि त्यासाठी मी त्या माणसाला कधीच माफ करणार नाही.
मी त्या माणसाला त्याची योग्य ती लायकी दाखवेनच, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही म्हणजे नाही. अर्णव प्लीज तू आतमध्ये चल. तेव्हा लगेच अर्णवला घेऊन ती आतमध्ये जाते आणि बोलते, अर्णव बघ माझ्या ईश्वरीची काय अवस्था झाली ती. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते. ईश्वरी मोठ्याने बोलते, आत्ताच्या आता यांना पहिल्यांदा बाहेर काढ, मला या माणसाशी बोलायचं नाही आणि खरं सांगू का, या माणसाशी बोलण्यात मला अर्थच वाटत नाही. तू प्लीज या माणसांना घे आणि इथून निघून जा. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. अर्णवला खूपच राग आलेला असतो. अर्णव मोठ्याने बोलतो, काही झालं तरी सुद्धा मी या गोष्टीबाबतीत आता काहीच बोलणार नाही. तेव्हा अर्णव ईश्वरीला एवढंच बोलतो, हे बघ मिस इंदोर, मी जो काही निर्णय घेतला तो योग्यच घेतला आणि मला आता काहीच विचार करायचा नाही. खरं सांगू का मिस इंदोर, तू सुद्धा आता स्वतःला जरा थांबव. तू जे काही वागतेस या गोष्टीचा विचार कर आणि मला तर आता या गोष्टीचा विचार करण्याची गरजच वाटत नाही. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते, तिला खूपच राग आलेला असतो. शेवटी अर्णव ईश्वरीचा हात हातात घेतो आणि तिला म्हणतो, मी आहे ना तुझ्यासोबत, तू काळजी करू नकोस. मला फक्त त्याच गोष्टीचा राग आला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, सुप्रियासमोर तर राकेशचं सत्य आलंय, आता खरोखर सुप्रिया राकेशला चांगलीच तुडवून काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.